भारत आणि इंग्लंड क्रिकेट सामन्याच्या तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या 3 दलालांना nagpur पोलिसांनी अटक केली आहे. सदर पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5 न केलेल्या वेगवेगळ्या कारवायांमध्ये पोलिसांनी 11 तिकिटं जप्त केली आहेत.
पहिली कारवाई सदर पोलीस ठाण्याअंतर्गत VCA स्टेडियमजवळ करण्यात आली. अटक केलेल्या आरोपींमध्ये मनोहर वांजाणी आणि राहुल रामटेके यांचा समावेश आहे. VCA स्टेडियमवर तिकीटं विक्रीसाठी होती, जिथे हजारो लोक जमण्याची शक्यता असल्यानं पोलिसांनी कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. दरम्यान तिकिटाच्या काळाबाजाराची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून पोलिसांनी सापळा रचला आणि 2 आरोपींना पकडलं. त्यांच्याकडून 5 तिकीटं जप्त करण्यात आली. ते 3000 रुपयांची तिकीटं 6000 रुपयांना आणि 800 रुपयांची तिकीटं 2000 रुपयांना विकत होते. एवढंच नव्हे तर ते स्वतःला VCA कर्मचारी असल्याचं सांगून लोकांची दिशाभूल करत होते. तर दुसऱ्या कारवाईत गुन्हे शाखा युनिट क्रमांक 5च्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की देशपांडे लेआउट नंदनवन येथील रहिवासी राहुल मोहाडीकर 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या भारत आणि इंग्लंड यांच्यातील सामन्याची तिकीटं ब्लॅकनं विकत आहे. यावरून पोलिसांनी आरोपी राहुलला मानकापूर चौकाजवळ अटक केली. त्याची झडती घेतल्यानंतर त्याच्याकडे सामन्याची 6 तिकीटं सापडली, ज्यात 1000 रुपयांची 4 तिकीटं आणि 3000 रुपयांची 2 तिकीटं होती. पोलिसांनी त्याला अटक केली आणि पुढील कारवाईसाठी मानकापूर पोलिसांच्या सुपूर्द केलं.
nagpurमध्ये जामठा स्टेडियम या ठिकाणी भारत विरुद्ध इंग्लंड ही जी मॅचेस होत आहे त्या मॅचेसची तिकीट विक्री ऑनलाईन पद्धतीने सुरू आहे. त्याच दरम्यान सदर पोलीस स्टेशन अंतर्गत जे जुनं VCA stadium आहे त्या ठिकाणी फिजिकल विक्री देखील होत आहे. त्यासाठी नागरिकांनी nagpur शहरातील खूप गर्दी केलेली होती, म्हणून सदर ठिकाणी योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला होता. त्या बंदोबस्तामध्ये PSI Shirdole, PSI Ghogre, PSI Chikhlikar यांना नेमण्यात आलेले होते आणि तसेच पथकातील कर्मचारी. त्या दरम्यान त्यांना तेथे गोपनीय माहिती मिळाली की हेरिटेज हॉटेलच्या बाजूला एका गल्लीमध्ये दोन संशयित इसम तिकिटाची काळा बाजारात विक्री करत आहे, जो ठरलेला दर आहे त्याच्यापेक्षा जास्त दराने विक्री करत आहे. अशी माहिती प्राप्त झाल्यावरून तत्काळ संबंधित पथकाने त्या ठिकाणी भेट दिली असता दोन इसम नामे मनोहर हेमंतदास वंजानी वय 62 वर्ष राहणार गांधीबाग आणि राहुल भाऊदास रामटेके वय 38 वर्ष राहणार वाडी या दोन इसमांना तेथून ताब्यात घेण्यात आले होते.